तर आपण वेळ वाया नाही घालवता आपण लगेच पाहूया की टॉप टेन करिअर तुमच्यासाठी कोणत्या असू शकतात जर तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट असू शकतात वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये. तर पहिलं आपण पाहूया, तर पहिलं करिअर ऑप्शन आहे सिव्हिल सर्व्हिसेस. तर मित्रांनो, सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये काय काय येतं? तर U P S C, M P S C सारख्या सर्व्हिसेस तुम्हाला इथे सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये पाहायला मिळतील. जर तुम्ही U P S C, M P S C through तुमचं करिअर करू इच्छित असाल तर तुम्हाला ॲडमिनिस्ट्रेटरमध्ये, पोलीस, रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये अशा ठिकाणी खूप चांगली नोकरी तुम्हाला मिळू शकते. त्यासाठी तुम्हाला स्ट्रॉंग प्रिपरेशन करायचं असतं, जनरल नॉलेजची तुम्हाला माहिती असावी लागते, तसेच तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होणे गरजेचे आहे आणि त्यानंतर तुम्ही सिव्हिल सर्व्हिसेससाठी एक्झाम देऊ शकता, एम पी एस सी आणि यू पी एस सी. हे करिअर ऑप्शन तुम्हाला ग्रॅज्युएशननंतर तुमच्यासाठी असतं. तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये, कोणते तुम्ही कोणत्याही ब्रांचमध्ये जरी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं तरी तुम्हाला M U P S C आणि एम पी एस सी देता येऊ शकते. तर हे तुमच्यासाठी पहिलं करिअर ऑप्शन असू शकतं. त्यानंतर दुसरं करिअर ऑप्शन आहे बँकिंग अँड फायनान्समधलं तुम्हाला हे करिअर ऑप्शन दुसरं पाहायला मिळतं. त्यामध्ये कोणकोणते रोल तुम्हाला पाहायला मिळू शकतात? तर त्यामधला पहिला रोल आहे पी ओ, त्यानंतर clerk, R B I grade B, SEBI, insurance officer अशा प्रकारचे वेगवेगळे ग्रेड तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे रोल हे तुम्ही पाहायला मिळतील आणि यामध्ये तुम्ही तुमचा जॉब करू शकता. आता हे मोस्टली कशाला बँकिंग रिलेटेड गोष्टी झालेल्या आहेत, त्यासाठी तुम्हाला काही एक्झाम द्याव्या लागतात, जसं की I B P S through घेण्या घे घेण्यात येणाऱ्या बँकिंगच्या एक्झाम, त्यानंतर एस बी आयच्या वेगळ्या एक्झाम, आर बी आय जर ग्रेड बीची एक्झाम देणार असेल तर आर बी आयची वर्षातून जी एक्झाम होते एकदा ती एक्झाम तुम्हाला द्यावी लागते. एल आय सीच्या वेगवेगळ्या एक्झाम होतील. अशा वेगवेगळ्या एक्झाम तुम्हाला दिल्यानंतर बँकिंग क्षेत्रामधले जे P O, clerk, R B I grade B अशा ज्या तुम्हाला पोस्ट आहेत, रोल आहेत, ते तुम्हाला तिथे मिळू शकतात. हे झालं दुसरं तुमचं करिअर ऑप्शन. त्यानंतर आपण बघा तिसरं करिअर ऑप्शन, ते म्हणजे फार्मसी आणि हेल्थकेअर क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही तुमचं करिअर घडवू शकता. जर तुम्ही बारावीनंतर जर तुम्ही डिप्लोमा आणि ग्रॅज्युएशन जे तुम्ही म्हणजे डिप्लोमा आणि बी फार्मसी जर तुम्ही केली असेल, ग्रॅज्युएशन जर कंप्लीट केलं असेल बी फार्मसीमध्ये, तर तुम्ही फार्मसी रिलेटेड जॉब तुम्ही इथे घेऊ शकता. जसं की pharmacist, drug inspector, clinical researcher, तसेच खूप सारे तुम्हाला फार्मसीमध्ये सध्या मेडिकल कोडिंग, फार्माकोविलन्स असे वेगवेगळे रोल्स तुम्हाला पाहि पाहिजे ते प्रायव्हेट सेक्टरमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळतील. प्लस गव्हर्मेंट क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्हाला ड्रग इन्स्पेक्टर अशा काही पोस्ट तुम्हाला गव्हर्मेंट क्षेत्रामध्ये सुद्धा मिळू शकतात, जे M M P S C अंतर्गत, जसेच आर आर बी म्हणजे रेल्वेच्या अंतर्गत सुद्धा काही फार्मसीच्या पोस्ट तुम्हाला इथे पाहायला मिळतील. जर तुम्ही B pharmacy, D pharmacy complete केली असेल तर तुम्ही फार्मसी आणि हेल्थकेअर क्षेत्रामध्ये खूप चांगलं करिअर तुम्ही घडवू शकता. तर हे होतं तिसरं करिअर ऑप्शन तुमच्यासाठी. त्यानंतर चौथं करिअर ऑप्शन जर तुम्ही पाहिलं, I T आणि सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये तुम्ही तुमचं करिअर करू शकता.
जर तुम्हाला दहावी बारावीनंतर इंजिनिअरिंगची आवड असेल आणि जर तुम्ही इंजिनिअरिंग कंप्लीट केले असेल कम्प्युटर सायन्स तर किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये, तर तुम्ही I T डेव्हलपमेंटमध्ये जाऊ शकता. I T and software डेव्हलपमेंटमध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला डेव्हलपरचा रो रोल भेटू शकतो, डेटा ॲनालिस्ट, सायबर सिक्युरिटी असे असंख्य वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला तिथे रोल मिळू शकतात. त्यासाठी तुम्हाला B S C I T, B C A, M C A किंवा कोडिंग अशा प्रकारच्या गोष्टी तुम्हाला शिकणे खूप गरजेचे आहे. पुणे आणि मुंबईमध्ये तुम्हाला सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये खूप साऱ्या नोकऱ्या तुम्हाला पाहायला मिळतील. हे झालं आपलं करिअर ऑप्शन चौथं, जे तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट करून तुम्हाला भेटू शकतं. त्यानंतर पाचवं जर तुम्ही पाहिलं चार्टर्ड अकाउंटंट, ठीक आहे, म्हणजेच सी ए, हे तुमच्यासाठी ऑप्शन खूप चांगलं आहे. खूप चांगलं ऑप्शन इथं लोक चूज करतात, विद्यार्थी चूज करतात त्यांचं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर. हे खूप हाय पे पेईंग जॉब रोल आहेत. म्हणजे सी ए झाल्यानंतर तुम्हाला खूप मोठ्या प्रकाराची पगाराची नोकरी मिळू शकते. त्यासाठी तुम्हाला मल्टिपल लेवलच्या एक्झाम कंप्लीट केल्यानंतर तुम्ही सी ए बनवू शकता. दरवर्षी सी एची एक्झाम होते आणि खूप कमी लोक सी ए बनतात. तर तुमच्यासाठी हे ऑप्शन चांगला असू शकतो जर तुम्ही खूप जिद्दीने अभ्यास करत असाल तर. हे होतं आपलं करिअर ऑप्शन पाच. जर तुम्ही पुढचं करिअर ऑप्शन पाहिलं टीचिंग अँड अकॅडमिया, म्हणजेच काय मित्रांनो, तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही टीचिंग क्षेत्रामध्ये सुद्धा एंट्री करू शकता. जर तुम्ही D Ed B Ed complete करून जर गव्हर्नमेंट जॉब म्हणजे गव्हर्नमेंट टीचर बनवू इच्छित असाल तर तेही चांगलं आहे. आणि जर तुम्ही ते नाही बनवू शकत तर तुम्ही काय करू शकता, तुमचं स्वतःचं कोचिंग सेंटर सुरू करू शकता. त्यामध्ये सुद्धा खूप चांगलं पगार मिळतात, त्यामध्ये खूप चांगला पैसा लोकांना सध्या विद्यार्थ्यांना मिळत आहे. तुम्ही तेही करू शकता. सध्या ऑनलाईनच्या जगामध्ये तुम्ही काही नाही, एक यूट्यूब चॅनल चालू करून सुद्धा तुम्ही टीचिंग देऊ शकता आणि त्यामधून सुद्धा खूप चांगलं तुमचं करिअर निवडू शकता. तर हे होतं करिअर ऑप्शन सिक्स. जर तुम्ही पै सातवं करिअर ऑप्शन जर तुम्ही ग्रॅज्युएशननंतर पाहत असाल तर ते आहे media journalism and content creation. जर तुम्ही पाहिलं आता मीडिया खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या देशा देशामध्ये, म्हणजे देशामधला चौथा पिलर जो आहे तो मीडिया आहे. म्हणजे खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे ही. त्यामुळे तुम्हाला रोल यामध्ये जर पाहिले तर रिपोर्टर बनू शकता, तुम्ही एडिटर बनू शकता, यूट्यूब चालू चॅनल चालू करू शकता, पॉडकास्टर बनू शकता, सोशल मीडिया मॅनेजरसुद्धा बनू शकता. तर यासाठी B A in journalism, mass communication अशा गोष्टी तुम्ही शिकू शकता. तसेच स्वतःचा सुद्धा यूट्यूब चॅनल करून तिथे सुद्धा तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करू शकता, तसेच कंटेंट क्रिएट करू शकता. यामध्ये सुद्धा खूप चांगलं करिअर ऑप्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. हे होतं करिअर ऑप्शन सात. जर आपण पाहिलं आठवं करिअर ऑप्शन जे तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला पाहता येईल ते म्हणजे एम बी ए आणि मॅनेजमेंट करिअर. ते एम बी एमध्ये स्पेशलायझेशन वेगवेगळे आहे, जसं एच आर झालं, मार्केटिंग, फायनान्स, ऑपरेशन्स अशा प्रकारचे तुम्ही मॅनेजमेंट करू शकता. आणि यामध्ये तुम्हाला एक्झामसुद्धा द्यायला लागतात काही काही, म्हणजे कॅट, सी ई टी झालं, मॅट झालं, अशा प्रकारच्या एक्झाम देऊन तुम्ही मॅनेजमेंट क्षेत्रामध्ये तुमचं करिअर नक्कीच करू शकता.
जर तुम्ही नाईन्थ ऑप्शन पाहिला, ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला कोणतं करिअर ऑप्शन भेटू शकतं, तर हे नाईन्थ म्हणजेच ॲग्रिकल्चरल अँड इन्व्हायरमेंटल सायन्स. जर तुम्ही बी एस सी ॲग्री किंवा तुम्हाला शेतीची आवड असेल आणि त्याच्या रिलेटेड तुम्हाला जॉब पाहिजे असेल तर हे खूप चांगलं आहे. त्यासाठी रोल्स असतात agri officer, soil scientist, environmental consultant अशा प्रकारचे तुम्हाला इथे रोल्स पाहायला मिळतील. तसेच गव्हर्नमेंट क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्हाला याविषयीचे जॉब मिळू शकतात. त्यासाठी तुम्हाला B S C agriculture, M S C environmental science अशा प्रकारच्या कोर्सेस तुम्हाला कंप्लीट करावं लागते. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे रोल तुम्हाला मार्केटमध्ये मिळू शकतात. खूप चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या तुम्हाला इथे मिळू शकतात. जर तुम्ही लास्ट जर करिअर ऑप्शन पाहिलं म्हणजे बेस्ट लास्ट टेन टेन्थ आपलं करिअर ऑप्शन जर तुम्ही इथे पाहिलं तुमचं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर, ते आहे डिफेन्स अँड पोलीस सर्व्हिसेस. आता यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रोल तुम्ही जर पाहायला गेलं तर आर्मीमध्ये तुम्ही जाऊ शकता, navy, air force, police sub inspector अशा प्रकारच्या नोकऱ्या तुम्ही इथे याच्यामध्ये करू शकता. आणि एक्झाम त्यासाठी काय असतं, N D A, C D S, C A P F, Maharashtra police requirement अशा प्रकारच्या एक्झाम तुम्ही देऊ शकता आणि यामध्ये तुम्ही तुमचं खूप चांगलं करिअर घडवू शकता. तर आपण पाहिलेलं हे टॉप टेन करिअर जे तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा, जेणेकरून हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत पोहोचेल, इतर स्टुडंटपर्यंत पोहोचेल. तुमच्या मुलांनासुद्धा हा व्हिडिओ दाखवा, जेणेकरून तुम त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आपण भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.